मित्रांनो, जगातून मधमाशा जर नाहीशा झाल्या तर मानव फक्त 4च वर्षे जगू शकतो असा दावा प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईनने केला होता. मधमाशी नसली तर कोणीच जगू शकत नाही. अशा या मधमाशीला जगवण्याचे आणि वाढवण्याचे सत्कर्म भारतातील एक गाव करीत आहे, ते म्हणजे मांघर. mahabaleshwar तालुक्यात डोंगराच्या कुशीत वसलेले मांघर हे गाव देशातील पहिले मधाचे गाव म्हणून घोषित झालेले आहे. घनदाट जंगलातून प्रवास करत या गावात जावे लागते. महाराष्ट्रातील 100 घरांच्या या गावाने आज अख्ख्या जगाचे लक्ष वेधून घेतले आहे.
नमस्कार, माझं नाव महादेव गोविंद जाधव. मी मांघर ग्राम समिती अध्यक्ष आहे आणि या मधमाशा पालन समितीचा अध्यक्ष आहे. तर मला आवर्जून सांगावं असं वाटेल की mahabaleshwar च्या जवळपास आमचा 8 किलोमीटर अंतरावरती आमचं मांघर हे गाव आहे आणि मांघर हे गाव मधमाशा पालन व्यवसायासाठी अग्रेसिव्ह आहे आणि आमचं मांघर गावचं नाव आहे. हे आताच नाही तर गेली 67 वर्षे आम्ही मधमाशा पालन हा व्यवसाय करतो. हा फोकसमध्ये येण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न केलेले आहेत. तर येणाऱ्या पर्यटकाला संपूर्ण याचा आनंद लुटता यावा, प्रत्यक्षात चालणारा व्यवसाय कसा आहे हे पाहता यावं, यासाठी आम्ही हे सगळा उपक्रम केलेला आहे.
इथले ग्रामस्थ आज मधमाशांना वाढवत आहेत तर मधमाशीसुद्धा या गावाला जगवते असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
हा जसा निसर्गाने हा संपूर्ण हा आपला कसा व्यापलेला आहे पट्टा आणि निसर्गावरती आमचं सगळं जीवन अवलंबून असतं. कारण शेतीला जोडधंदा म्हणून हे आमचं उद्योग मधमाशीपासून उत्पन्न सरासरी माझ्याकडे 70 पेटी आहे, त्याच्याबद्दल जवळजवळ मी 250-300 किलो मध काढतो आणि हा सर्व आमचा उपजीविकेचा हा व्यवसाय हा ठरलेला आहे. आणि हा सगळं सुद्धा म्हणजे चांगल्या पद्धतीचा प्रतीचा हा मध आपल्याला नैसर्गिक मिळाला जातो.
satara जिल्ह्यातील mahabaleshwar पासून 8 किलोमीटर अंतरावरील मांघर गावातील ग्रामस्थ 4 पिढ्यांपासून मधमाशी पालन व्यवसाय करतात. मांघर आणि मधमाशी हे जणू एक समीकरणच बनले. पूर्वी नैसर्गिकरित्या मध संकलन केले जायचे, आता आधुनिकीकरणाची जोड देत मध काढले जाते. शेतकऱ्यांची उपजीविकेचे मुख्य साधन मधमाशीच आहे.
ही कला आमच्याकडं 1955 सालापासून. पूर्वी लोकं काय करायचे की ह्या मधमाशा किंवा आगे मधमाशा काढायचा, मध काढायचा, फडक्यावरती गाळून हाताने निचडून पिळून काढायचा, तर स्क्वीज पद्धत त्याला म्हणायचे. मग त्याच्यामध्ये आधुनिक पद्धत आणली कशी, तर 1955ला एक खादी ग्रामोद्योग संकल्पना आणली की यांना मग ट्रेनिंग दिलं, टेक्निकली माहिती दिली आणि या मधमाशांचा नाश न होता त्यांना कशा शास्त्रशुद्ध पद्धतीने पाळता येतील आणि मग त्या पद्धतीने ही संकल्पना अंमलात आली. आणि त्या 1955 सालापासून आम्ही 67 वर्षे कंटिन्यू आम्ही हे काम करत आहे. आम्ही आमची जिद्द चिकाटी कधी सोडली नाही.
गावातील शेतकरी मध संकलन करून mahabaleshwar येथील मधुसागर या संस्थेला देतात. गावात लवकरच मध शुद्धीकरण केंद्र उभारणार असल्याचे मध समितीचे अध्यक्ष महादेव जाधव सांगतात.
तरुणांना नोकऱ्या मिळत नाही, तर त्यांनी वेगळ्या पद्धतीनं जर या कुटीर उद्योगाकडे वळलं आणि जर या व्यवसायाकडे वळलं तर नक्कीच आर्थिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मला आवर्जून सांगावं असं वाटेल की mahabaleshwar मध्ये प्रतिवर्षी जवळ 20 ते 25 लाख पर्यटक येतात. त्यापैकी काही जर पर्यटक इकडे आमच्या ओघानं आले, आमच्या ॲक्टिव्हिटीज बघितल्या, त्याचबरोबर कलेक्टर साहेबांनी आम्हाला सूचना केली की आता तुम्ही न्याहारी निवास योजना असेल, टेंट सिस्टीम असेल, की पुरातन जी खेडी कशी होती जर तशी तुम्ही ते रेखाटली आणि त्या पद्धतीनं जर डेव्हलप केलं तर नक्कीच याला चांगलं स्वरूप येईल आणि याचा येणारे पर्यटक स्वाद घेतल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची आर्थिक उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही, असं आव्हान झालं. आणि त्या पद्धतीनं 16 मेला आमच्याकडं उद्योगमंत्री सुभाषजी देसाई साहेब, तसंच तटकरे मॅडम, आमच्या या इलाक्याचे आमदार मकरंदआबा पाटील साहेब यांनी सर्वांनी आले, सर्वांनी तुफान असं मार्गदर्शन केलं. आपलातून लोकांना आवडलं आणि त्या पद्धतीनं आमचं गाव हे जोमाला लागले, कामाला लागले. तसं येणाऱ्या पर्यटकांनी सगळ्यांनी आमचा उपक्रम पाहण्यासाठी अवश्य भेट द्यावी की जेणेकरून आमच्या या मधमाशा पालनामुळं जागतिक स्तरावरती जे आलेलं संकट आहे ते खारीचा वाटा म्हणून दूर करण्यासाठी आम्ही नक्कीच बी ब्रीडिंग हा उपक्रम राबवून मधमाशांची संख्या वाढवणार आहे, मधमाशा व्यवसाय वाढवणार आहे आणि आमचं हे उपक्रम पुढे चालू ठेवणार आहे.
मांघर हे 16 मे 2022 रोजी मधाचे गाव म्हणून सरकारकडून घोषित झाले. तेव्हापासून मधाचे गाव म्हणजे काय हे बघण्यासाठी देशविदेशातून पर्यटक या गावात दाखल होतात.
तुम्ही आता बघितलं की आमच्या मांघर फाट्यापासून आतमध्ये बघितलं तर जवळजवळ 8 ते 10 नर्सरी प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक मधपाळाच्या आहेत की त्या प्रत्येक तुम्ही जर गेला आतमध्ये अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर आतमध्ये जंगलामध्ये गेला तर तिथं त्या मधपेट्यांचे सगळे संच लावून शेतकरी शास्त्रशुद्ध पद्धतीनं मधाचं उत्पादन करून घेतात.
जे आमचा जो मध आहे तो एक आमची संस्था आहे, मधुसागर संस्था म्हणून, जवळपास 1700-1800 सभासदांची ती संस्था आहे पूर्ण 3 तालुक्याची. त्याच्यामध्ये आमच्याच गावातले एक 30-40% हे सभासद त्या संस्थेमध्ये आहेत आणि त्या संस्थेमध्ये आमचा जो मध निघणार आहे तो आम्ही तिथं देत असतो आणि त्याचा दर हा साधारणतः 400-500 रुपये तरी प्रति किलो आम्हाला ती संस्था देते.
मांघर गावाच्या चारही बाजूंनी डोंगर आहे. या गावात फक्त 100 घरे आहेत. त्यातील 80 घरे मधमाशी पालन व्यवसाय करतात. गावाला निसर्ग सौंदर्याची मोठी देण लाभलेली आहे. इथे प्रामुख्याने सातेरी मधमाशी आढळते. गाव डोंगरात वसलेले असल्याने शेतकऱ्यांना जमीन कमी आहे.
जंगलात पेट्या ठेवण्याचा उद्देश एकच की जी नैसर्गिक संपत्ती आहे ही जोपासली जावी, वनसंपत्ती ही वाढली पाहिजे, जंगल वाढलं पाहिजे, यासाठी पॉलिनेशन परागीभवनातून हे वन उत्पन्न हे वाढलं जाईल. त्याचबरोबर हे वेगळी ॲक्टिव्हिटीज पर्यटकाला पाहता यावी म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी सगळ्या ॲरो दाखवून किंवा पाट्या लावून सगळ्या आम्ही ते प्रत्येकाचं युनिट स्थापन केलेलं आहे.
काही गावांमध्ये जे आदर्श गाव आहेत त्या गावांमध्ये प्रत्येक घरावर एक पाटी असते, प्रत्येकाचं नाव असतं, कुटुंब प्रमुखाचं नाव असतं आणि घराचा नंबर असतो. परंतु या जंगलामध्ये अशा पद्धतीचे नावं तुम्हाला दिसतील. अतिशय हटके गाव आहे. मधाचं उत्पादन सर्वात जास्त या ठिकाणी घेतलं जातं. मित्रांनो, हे एक घनदाट जंगल आहे. या ठिकाणी जांभळाचे अनेक झाडं आहेत.
आपण जेव्हा या गावाकडे निघतो त्यावेळी जंगलात ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या नावाने मधमाशी नर्सरीचे फलक दिसून येतात. याविषयी आम्ही थेट जंगलात जिवाजी कदम यांच्याकडून माहिती जाणून घेतली.
मध कधीच खराब होत नाही असं आहे. फक्त तो ठेवताना फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, कारण काचेची बाटली असते त्यामध्ये फ्रीजमध्ये फुटू शकते किंवा काय होऊ शकते. मध असा तुम्ही बाहेर कितीही ठेवा तो खराब होतच नाही. मध जेवढा जुना तेवढा चांगला.
मधमाशी पालनासाठी शेतकऱ्यांना वन विभाग आणि महाराष्ट्र शासनाच्या खादी ग्रामोद्योग मंडळाचे सहकार्य मिळाले आहे. वन खात्याने शेतकऱ्यांना जंगलात मधमाशी पालनासाठी परवानगी दिली तर खादी ग्रामोद्योग मंडळाच्या सहकार्यामुळे गावकऱ्यांना अत्याधुनिक पद्धतीने शुद्ध मध कसा संकलन करावा हे माहीत झाले. त्याची विक्री, व्यवस्थापन तसेच मार्केटिंग अशा अनेक गोष्टींचे प्रशिक्षण मंडळामार्फत दिले गेले. पर्यटकांना शुद्ध मध मिळावा यासाठी त्यांनी गावातच विक्री केंद्र सुरू केले आहे.
मधाचे फायदे भरपूर आहेत. जर खोकला, डायबिटीजवरती तर जांभूळ मध उत्तमच आहे, कारण जांभूळ डायबिटीजवरती चालतोच. परत मधापासून खोकला, परत अनेक असे आजार आहेत जे मधापासून दूर होऊ शकतात. जसं मधमाशांचा उपयोग असतो तसा मधाचाही उपयोग. आपल्याकडे जशा जशा वनस्पती असतात, जांभूळ, पिसा, गेळा किंवा अजून कारवी जो 10-12 वर्षातून एकदा येतो, फुल असतं त्याच्यातून मधमाशी जे पराग गोळा करतात त्याच्यातून बनला जातो. आता जर आपल्याकडे जर 100 घरं असतील तर 85 घरांमध्ये हा व्यवसाय केला जातो.
हा व्यवसाय केला जातो.
जवळजवळ प्रत्येक घरामध्ये 20 पेक्षा जास्तच पेट्या आहेत.
गावानजीकच नॉर्थ कोट पॉईंट आहे. या ठिकाणावरून तुम्ही प्रतापगड, राजभवन, मकरंदगड आणि कोयनाचे बॅकवॉटर यासारखे अप्रतिम नजारे बघू शकतात. महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेले तांबोळी हे गाव देखील इथून जवळच आहे.
येताना तुम्ही बघितलं की 1-1.5 किलोमीटरवरती अंतरावरती बघितलं थाप्यावरती की आमच्याकडे नॉर्थकोट पॉईंट एक डेव्हलप झालेला आहे की जो पुरातन आहे, ब्रिटिशकालीन आहे, पण तो सध्या तसाच पेंडिंग होता. मग आम्ही ते फोकसमध्ये घेतलं. आमच्या या इलाक्याचे आमदार मकरंदाबा पाटील साहेब की त्यांना आम्ही सांगितलं की साहेब असं असं या गोष्टी आपल्याला डेव्हलप केल्या तर काही रोजगार निर्मिती होईल. आणि तो अप्रतिम असा पर्यटन पॉईंट आहे की तिथून mahabaleshwar चं 85% दर्शन होतं. तिथून बघितलं तर सनसेट, सनराईज असेल, प्रतापगड दर्शन असेल, mahabaleshwar दर्शन असेल, राजभवन दर्शन असेल, कोयना नदीचं उगमस्थान, बॅकवॉटर आहे, मकरंदगड दर्शन आहे आणि लगतच आमच्या लगतच ऐतिहासिक असं की शिवकालीन मंदिर आहे की तिथं आता आम्ही कवर्ग तीर्थक्षेत्र दर्जा मिळालेला आहे, तिथंसुद्धा भाविक आले पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटकांचा ओघ आमच्या खेड्यापर्यंत पोहोचला तर रोजगार निर्मिती झाली पाहिजे, हे आमचा त्यातनं मुख्य उद्देश आहे.
मांघर गावाला मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज याच मार्गे प्रतापगडावर गेले होते. त्यांनी या गावात विश्रांती घेतल्याचे गावकरी अभिमानाने सांगतात. विशेष म्हणजे हे गाव आजही 105 गावांचे प्रतिनिधित्व करते. कोणत्याही गावात काही कार्यक्रम किंवा समारंभ असो, पहिला मान हा मांगरवासियांनाच मिळतो.
आमचं हे मूळ मांघर.
आमच्या 105 गावामध्ये मानाचं स्थान आहे. शिवाजी महाराजांच्या काळाला ज्यावेळेला शिवाजी महाराज इथं आले प्रतापगड जायला, त्यावेळेला Mahabaleshwar मधनं ते येऊन इकडं मांघरमध्ये इथं एक मोठी ही होती आमच्याकडं गायमुख म्हणून, पाषाणी दगडीची. मग ते कालांतरानं लोकांनी मोडलं, पण इथून ते तसे प्रतापगडला तिथं आले, म्हणून याला मूळ मांघर म्हणतात. आणि समाजामध्ये आम्हाला 105चा मानाचा विडा मिळतो आजही.
Mahabaleshwar ला येणाऱ्या पर्यटकांसाठी मांघर हे गाव स्वर्गाची अनुभूती देणारे ठरू शकते. या गावात पर्यटकांना मुक्कामासाठी टेंटची व्यवस्था आहे. याशिवाय घरगुती पद्धतीचे जेवणही इथे मिळते. मधाच्या विक्रीतून येथील शेतकऱ्यांना पैसा तर मिळतच आहे, पण पर्यटकांमुळे रोजगारही उपलब्ध होत आहे. मांघरचे ग्रामस्थ अतिशय नम्र आणि प्रेमाळू आहेत. गेल्या 300 ते 400 वर्षांमध्ये इथे एकही आत्महत्या झालेली नाही. यावरून गावकरी किती सकारात्मक आहेत हे लक्षात येते. मधमाशीप्रमाणेच आपले साम्राज्य पुन्हा उभे करण्याची ताकद इथल्या प्रत्येक ग्रामस्थामध्ये दिसून येते. तुम्ही जर Mahabaleshwar ला गेलात तर एकदा तरी या गावाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.